हल्ला करणारे जे दळवी आणि तिचे सहकारी आहेत या सगळ्यांचे फोटो शरदचंद्रजी पवार, लंके खासदार, अहिल्यानगरचे खासदार लंके आणि या मंडळींबरोबर त्यांचे फोटो आहेत. आणि या सर्व लोकांनी हा जाणीवपूर्वक हल्ला केलेला आहे, ठरवून प्री प्लॅन्ड हल्ला केलेला आहे. हा माणूस म्हणतो की लक्ष्मण हाके आंतरजातीय विवाहासंदर्भात आमच्या माता भगिनीवर बोलले. या लोकांना ह्या गोष्टीची कल्पना नाही की शाहू महाराजांनी शंभर आंतरजातीय विवाह केलेले होते, त्याचं मी एक धोरण सांगितलं होतं. शाहू महाराज कळायला ह्यांच्या शंभर पिढ्या पुढच्या जाव्या लागतील, कारण नाव फुले शाहू आंबेडकरांचं यांनी जरूर घेतलं, पण महाराष्ट्र ओरबाडून खाण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. आमदारक्या, खासदारक्या किंवा कारखाने हे सगळे द्यायची वेळ आली त्यावेळी पावण्या रावळ्यांचं राज्य या महाराष्ट्रावर आणलं. पण महाराष्ट्रामधला आजही पन्नास साठ टक्के ओबीसी हा प्रवाहाच्या बाहेर आहे, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये. त्यांचं कुठेही प्रतिनिधित्व ना कायद्याच्या सभागृहात, ना कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, ना शिक्षण नोकऱ्यामध्ये आहे. आणि आरक्षण हे प्रतिनिधित्व दिल्यासाठी दिलं जातं हे मी कायम सांगतोय, पण ही मंडळी हे समजून घेण्याच्या तयारीत नाहीत. ही माणसं आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार नाहीत. या माणसांची ना आमची वैयक्तिक दुश्मनी काय आहे, पण पवार फॅमिलीने असे गुंडे पोचलेले आहेत आणि त्याच गुंड्यांनी आमच्यावरती हल्ला केलेला आहे. एवढंच मी महाराष्ट्राला आणि ओबीसी बांधवांना समजावून सांगेन. हे बघा, आजपर्यंत आठ नऊ हल्ले झालेले आहेत. हल्लेखोरांचं पुढं काय झालं? हल्लेखोरांना जर शिक्षा झाली असती तर मला वाटतं आज संरक्षण द्यायची सुद्धा गरज पडली नसती. पोलिसांचं संरक्षण काल दोन कॅनवाय माझ्या बरोबर असताना सुद्धा या लोकांना वर्दीची भीती नसावी, गृह विभागाची, गृह खात्याची भीती नसावी एवढी. आरोपींचं पुढं काय होतं, त्यांना जर शिक्षा झाल्या असत्या तर या माणसांनी परत हल्ले केले नसते. आता काल या दळवीने हल्ला केलाय, आता हल्ला केल्यावर काहीच होत नाही, तर मग ही मंडळी अजून दहा जण हल्ले करायला आणि स्टंटबाजी करायला आणि हारतुरे घ्यायला तयार होतात. अरे पण तुम्ही ओबीसींचं या महाराष्ट्रातल्या पन्नास साठ टक्के लोकांचं आरक्षण घालवलंय. माझ्याने त्यांची वैयक्तिक दुश्मनी कुठलीही नाही. मी ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने बोलतोय, तर ह्या लोकांना याची उत्तरं नाही आहेत आणि त्या नैराश्यातून ही लोक आमच्यावरती हल्ले घडवून आणतात.
पण राज्य सरकारकडे काय मागणी?
राज्य सरकारकडे मागणी आहे, आतापर्यंत आमच्यावर जे हल्ले झाले त्या हल्ल्यामधल्या या लोकांचं काय झालं, त्यांना कोणती शिक्षा झाली हे जर आम्हाला सांगितलं तर पुढचे हल्ले थांबतील.
गृह.
नाहीतर मग हे जर हल्लेखोर एक तासात सुटून बाहेर येत असतील तर मला वाटतंय अजून पुढे हल्ले होऊ शकतात, आमचा बळी जाऊ शकतो. आणि महाराष्ट्र शासन जर लक्ष्मण हाकेचं संरक्षण करू शकत नसेल तर ओबीसी बांधवांचं ते शासन कसं संरक्षण करणार आहे? गावगाड्यातला एक एक घर, एका एका गावात एक एकच घर आहे बलुत्या लुत्याचं, त्यांचं संरक्षण मात्र या महाराष्ट्राचं सरकार करू शकेल की नाही? आमच्या आरक्षणाचं संरक्षण तर त्यांनी केलंच नाही केलंच नाही पण ओबीसींचं संरक्षण तर, ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तर यांनी केलंच नाही. आमच्यासारख्या माणसांवर जर हल्ले होत असतील तर मला वाटतं ओबीसी बांधव पुढे येणार नाही. प्रचंड दहशत या महाराष्ट्रामध्ये आहे आणि गृह विभागाचा याच्यावरती होल्ड नाही असं आम्हाला वाटतं.